श्री स्वामी समर्थ. सूर्यप्रकाशामध्ये अमर्यादा ऊर्जा असते, त्यावर आपले जीवन अवलंबून आहे. त्यांच्या कमतरतेमुळे आपण आजारीही पडतो. त्यामुळे वास्तूमध्येही सूर्यप्रकाशाला खूप महत्त्व आहे. ज्या घरात सकाळी पुरेसा सूर्यप्रकाश मिळतो त्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. ताजी हवा आणि सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी सकाळी लवकर तुमच्या घरातील सर्व खिडक्या थोड्या वेळासाठी उघडा. जर तुमच्या घरात सूर्यप्रकाश येत नसेल तर सकाळ संध्याकाळ पूजा करताना शंख वाजवावा. शंखाच्या आवाजात सकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचा आवाज जिथे जातो तिथून नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंखासोबतही बेल वाजवली तर शुभफळ मिळते. आठवड्यातून एकदा तरी घराचा प्रत्येक कोपरा स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडा. गंगाजल पवित्र आहे आणि ते घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. गंगाजल शिंपडण्यासाठी सुपारीच्या पानाचा वापर केल्यास चांगले परिणाम मिळतात. घरामध्ये रोज संध्याकाळी गोमूत्र शिंपडावे. गोमूत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहतो. घरात धनधान्याची कमतरता येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.